वात, पित्त आणि कफ या तीन वेगवेगळ्या प्रकृतींनुसार दिवाळीचे कुठले वेगवेगळे प फराळाचे पदार्थ तुम्हाला जास्त सुटेबल असतात. नमस्कार, मी Dr. Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की वात, पित्त, कफ अशा तीन विविध प्रकृती आयुर्वेदात सांगितलेल्या आहेत. तर वात प्रकृती जी असते त्यात सर्वांना हरभरा डाळीपासून बनलेले पदार्थ हे शक्यतोवर अहितकारक सांगितलेले आहेत. ह्याच्या उलट जे उडीद डाळीपासून बनतात किंवा जे पूर्ण तळून काढलेले असतात पदार्थ ते वात प्रकृतीवाल्यांना सुटेबल असतात आणि त्यांनी त्यांचा वात कमी होणं आणि ताकद वाढणं याच्यासाठी मदत होत असते. मग ह्याच्यात मोडणारे मोडणारे काय काय पदार्थ आहेत, तर chakli झाली, कडबोळी झाली, काजू कतलीसारखे ड्रायफ्रूटपासून बनलेले पदार्थ असतील किंवा ड्रायफ्रूटचा लाडू असेल, तर या गोष्टी नित्य सेवन किंवा रोज खाणं असं दिवाळीपासून स्टार्ट करून थंडी संपेपर्यंत हे वात प्रकृतीचे लोकं करू शकतात. पित्त प्रकृतीच्या लोकांना सगळेच पित्तशामक आणि गोड पदार्थ हे सुटेबल असतात. त्याच्यामध्ये ओल्या खोबऱ्यापासनं किंवा कोरड्या खोबऱ्यापासनं बनलेले पदार्थ, मूग आणि हरभऱ्याची डाळ म्हणजेच बेसन ह्याच्यापासनं बनलेले लाडू किंवा बुंदीचे लाडू हे सगळं पित्तशामक असल्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास जास्त असतो त्यांनी दिवाळीच्या दिवसामध्ये ह्याच्यावर जास्त फोकस ठेवावा आणि भाजणीचे आणि तळणीचे पदार्थ कमी खावे. उरला प्रश्न कफ प्रकृतीचा, तर दिवाळीतले सगळेच पदार्थ कफ वाढवणारे असल्यामुळे कफ प्रकृतीला कुठलेच दिवाळीतले पदार्थ हे डायरेक्टली सुटेबल नसतात. पण त्यातल्या त्यात भाजक्या पोह्यांचा चिवडा खाणं किंवा भाजलेले पदार्थ जास्त खाणं आणि तळलेले कमी खाणं असे काही छोटे छोटे नियम ते पाळू शकतात. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा मेधामृत आयुर्वेदला.